देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्षे झाली तरी गडहिंग्लज तालुक्यातील डोणेवाडी गावात निवडणुकीच्या वेळी मतपेटी आणणे आणि घेऊन जाणे याच्या व्यतिरिक्त लालपरी अर्थात एसटी आलीच नव्हती. यासाठी 2012 सालापासून ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नातून व लोकप्रतिनिधींच्या सहकार्यातून अखेर लालपरी डोणेवाडीत दाखल झाली आहे. ही एसटी बस सेवा डोणेवाडीतून सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी सांबरे, तावरेवाडी, नेसरी मार्गे गडहिंग्लजला धावणार आहे. त्यामुळे डोणेवाडीकरांच्या चेहऱ्यावर समाधानाची लकेर उमटली आहे. या बस सेवेचा शुभारंभ आमदार श्रीमती संध्यादेवी कुपेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी विजया पांगारकर, तहसीलदार रामलिंग चव्हाण, उपसभापती विद्याधर गुरबे, सरपंच उत्तम नाईक, नेसरीचे तंटामुक्त अध्यक्ष मुन्नासो नाईकवाडी यांच्यासह ग्रामस्थ, महिला, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी एसटी चालक व वाहक यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर डोणेवाडी ते गडहिंग्लज या पहिल्या वहिल्या बसफेरीला सुरुवात झाली. या पहिल्या बसफेरीत आमदार संध्यादेवी कुपेकर, प्रांताधिकारी विजया पांगारकर, तहसीलदार रामलिंग चव्हाण, उपसभापती विद्याधर गुरबे, मुन्नासो नाईकवाडी, उत्तम नाईक यांच्यासह गावकरी व विद्यार्थ्यांनी प्रवास केला.
तुमच्या ठेवी वृद्धिंगत करणे हेच आमचे ध्येय. सर्वोत्तम परतावा, सर्वाधिक सुरक्षितता. ठेवींवर सर्वाधिक 11% व्याज. 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 0.5% जास्त. नातं 23 वर्षांच्या विश्वासाचं अन सचोटीचं. Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited. प्रधान कार्यालय 195/A, Nasco Royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. वित्त, शिक्षण, आरोग्य सेवा, विमा, पर्यटन, रिअल इस्टेट सेवेसह कार्यरत.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.